आता गाणं नाही म्हणत आहे.
आता येतोय? अच्छा, सेंटरला या. बघा काय आहे, ही आमची कळझोंडी गावाची वाडवडिलांनी जपलेली परंपरा आणि आमच्या या नमनाला वाडवडिलांच्या परंपरेला 75 वर्ष कंप्लीट झालेली आहे आणि त्याचा आम्ही महोत्सव आणि तो सुद्धा पुरुष प्रधान, आमच्यामध्ये पुरुष प्रधान साड्या लावतात, ही वाडवडिलांची जी काही परंपरा आहे ती आजपर्यंत आम्ही जपलेली आहे. आणि आज या ठिकाणी सारंग सरांनी खास निमंत्रण देऊन आमची कला सादरीकरण करण्यासाठी बोलवले आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत आणि आभार मानायचे आहे संतोष सारंग सरांचे.
तर मंडळी, जशी माझ्या मित्राने सांगितलं की आम्ही कळझोंडी गावातले हे नमन आपल्याला गावाला असे मिळतं बघायला, परंतु मुंबईमध्ये क्वचितच मिळतं. आणि आम्ही ही 1947 म्हणजे इंग्रज राजवटीपासून आम्ही ही कला जोपासतोय आणि हा आम्हाला खरोखर सार्थ अभिमान आहे, कारण आजपर्यंत अखंडितपणे 75 वर्ष आम्हाला यावर्षी झालेली आहे आणि आम्ही ही लोकपरंपरा जपतोय आणि ती सुद्धा तुमच्या सहकार्यामुळे. त्यामुळे तुम्ही इथं जमलात त्याबद्दल आम्ही तुमचे सतशः ऋणी आहोत. आणि आम्ही ही हा बरोबर,
आता मी काय म्हणतो मित्रा, आता आलेलो आज कारभारणी रुसले आहेत, काय माहिती आता तिला, आता रुसले तिला मानवायला तर लागेल ना, बरोबर ना?
ते गेले कुठे त्या अरे तिकडे फोन तरी गेले नाही ना? हो तर
मग आता त्या कारभारीला नेण्यासाठी काय करूया?
काय आता बघ तू.
हो ना. अगं येशील का घरी माझ्या प्रिय करणी, अगं येशील का घरी माझ्या प्रिय करणी,
अगं येशील का घरी माझ्या प्रिय करणी, अगं येशील का घरी माझ्या प्रिय करणी,
अगं पायाचे पैंजण घेतो, पायाचे पैंजण घेतो, अगं पायाचे पैंजण घेतो, पायाचे पैंजण घेतो, अगं पायाचे पैंजण घेतो तुला कारभारणी,
तुला ग अगं पायाचे पैंजण घेतो तुला ग कारभारणी, अगं येशील का घरी माझ्या प्रिय करणी, अगं येशील का घरी माझ्या
प्रिय करणी. अगं गल्ल्यातली गांजन घेतो, गल्ल्याची गांजन घेतो, गल्ल्याची गांजन घेतो, गल्ल्याची गांजन घेतो, अगं गल्ल्याची गांजन घेतो कारभारणी, अगं येशील काही प्रिय करणी, अगं येशील काही प्रिय करणी, अगं येशील काही.
राहिले
अगं नाकाची नथ घेतो, नाकाची नथ घेतो,
मरणाची गर्दी आहे. तुम्ही ठेवा, मी घेते आणून.
नाकाची नथ घेतो, नाकाची नथ घेतो, नाकाची नथ घेतो तुला कारभारणी, अगं नाकाची घेतो तुला कारभारणी. अगं येशील काही प्रिय करणी, अगं काही प्रिय करणी. काय माझे कारभारणी, खुश झालीस ना? आता तू येणार ना? मग चला.
आता मी काय म्हणतो, चालेल ना?
आता काय म्हणताय? हो.
आता मी माझ्या कारभारणीला कशी पटवली ना, म्हणजे मी माझी कशी केली ती या रसिकांना सांगतो, चालेल ना? मला आवाज नाही पण हा मग ठीक आहे, तर ऐकतोस?
हा वा, सांग सांग.
लाखो बायका तशी देखणी ग, लाखो बायका तशी देखणी ग,
काय अरे मध्येच उभं राहिलं सगळं.
लाखो बायका तशी देखणी ग, लाखो बायका तशी देखणी ग, तुझ्या विना पाहिली नाही कोणी ग, तुझ्या विना पाहिली नाही कोणी ग, लाखो बायका तशी देखणी ग, लाखो बायका तशी देखणी ग. रत्नागिरी परशुरामाची भूमी स्वर्गनगरी, परशुरामाची भूमी स्वर्गनगरी आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी, परशुरामाची भूमी.
साईड लाव ना.
खान माझी रत्नागिरी आहे, सोन्याची खान माझी रत्नागिरी. परशुरामाची भूमी स्वर्गनगरी आहे, सोन्याची. परशुरामाची भूमी स्वर्गनगरी, परशुरामाची भूमी स्वर्गनगरी आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी. संगेश्वरात नागे मार्लेश्वर, राजापुरात गंगेचे सार, मधुनाथ नांदे मार्लेश्वर. दशभुज गणपती गुहागर, चिपळूणात परशुराम मंदिर. हो समुद्र तीरी आहे, समुद्र तीरी आहे, गणपतीपुळे आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी आहे, सोन्याची खाण माझी रत्नागिरी. काजू फणस करवंदी मधुर, काजू फणस करवंदी मधुर, निसर्गरम्य हिरव शिवार, सह्याद्रीचा तुंग कडपार, फडके मराठी झेंडा अटके पार.
हापूस आंब्याची गोडी, हापूस आंब्याची गोडी चाखावी तरी, हापूस आंब्याची गोडी चाखावी तरी आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी, आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी.
भूमी.
नमन नाटक भजनाचे माधुर्य, शक्ती तुराचे मांदर्य. शिमग्याची होळी महोत्सव, पालखीत बसून येतो घरी देव. सचिन नितीन तुषारची, सचिन नितीन तुषारची वाणी ऐकावी तरी, सचिन नितीनची तुषारची वाणी ऐकावी तरी आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी, आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी. ही परशुरामाची भूमी, परशुरामाची भूमी स्वर्गनगरी, परशुरामाची भूमी स्वर्गनगरी आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी, आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी. आहे सोन्याची खाण माझी रत्नागिरी.
2 मिनिट घे, बाबल्याला फोन लागतो का बघतो व्हिडिओ.
चाललाय
का?
चाललाय
अरे व्हिडिओ कॉल करतो मी करतो.
आणि मोठ्या मोठ्याने मारिला रोडा नगरात जाऊन, नगरात जाऊन. हो, धन्यवाद. हा कार्यक्रम असाच यापुढे चालू राहणार आहे. कळझोंडी ग्रामस्थ नमन मंडळाचे खेळ या ठिकाणी नृत्य चालू सादर करत आहेत. मंडळी, असेच राहो प्रेम आम्हावर अशीच द्यावी दाद, असेच राहो प्रेम आम्हावर अशीच द्यावी दाद, आम्ही मागतो हात जोडणी मायबाप रसिक हो, तुमच्या टाळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
काय?
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
काय?